नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन आलो आहे आपण आज. आपला आजचा विषय आहे कुकडीचं पाणी आणि त्यातलं पेटलेलं राजकारण. मित्रांनो, श्रीगोंदा, कर्जत आणि पारनेर या नगरच्या तीन तालुक्यांवर कुकडीच्या पाणी प्रश्नात वारंवार अन्याय होतो, त्याबद्दल मोठा उठाव होत आला आहे. त्यातच श्रीगोंदा तालुक्यावर जास्त अन्याय होतो ही भावना शेतकऱ्यांमध्ये कायम जागृत असते. आता या प्रश्नी श्रीगोंद्यातील नेत्यांसहित उत्तरेतील माजी केंद्रीय मंत्री दिवंगत बाळासाहेब विखे पाटील यांनी वारंवार आवाज उठवला आहे. त्यांच्यानंतर सध्याचे जलसंपदा मंत्री असणारे राधाकृष्ण विखे पाटील यांनी या प्रश्नी वारंवार पुणेकरांवर तोफ डागली आहे. पण आता प्रश्न असा पुढे आला आहे की या प्रश्नात न्याय देण्याची भूमिकाच राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर आली आहे. कारण त्यांच्याकडनं महसूल खातं गेलं आणि त्यांच्याकडे जलसंपदा खातं आलं. कृष्णा खोरे आणि गोदावरी खोरे हे दोन महत्त्वाचे प्रकल्प त्यांच्या अखत्यारीत आले आहेत. त्यामुळे आता कुकडीच्या पाण्यात विखेंमुळे न्याय मिळणार की राजकारणातल्या अडचणी श्रीगोंदेकरांच्या मुळावर येणार, हा आजचा विषय आहे. मित्रांनो, कुकडी प्रकल्पातील 90 किलोमीटर ते 165 किलोमीटर ही श्रीगोंदे तालुक्याची हद्द आहे. येडगाव धरणातून निघणारा डावा कालवा पुणे जिल्हा, पारनेर तालुका, श्रीगोंदा, कर्जत आणि करमाळा असा प्रवास करतो. रब्बी हंगामात दोन आवर्तनं होतात, पण उन्हाळी हंगामात होणारं एक आवर्तन श्रीगोंद्याच्या शेतकऱ्यांसाठी पुरेसं नाही. या प्रश्नी वारंवार आवाज उठले, आंदोलन झाले, शेतकरी रस्त्यावर आले, नेत्यांनी राजकारण केलं, काही नेत्यांनी यात महत्त्वाची भूमिका बजावून पाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्नही केला. परंतु आता येणारा काळ हा चांगला आहे की अडचणीचा आहे, या विषयावर आज आपण बोलत आहोत. राधाकृष्ण विखे पाटील यांनी कुकडीच्या प्रश्नात आजपर्यंत कायमच योग्य भूमिका घेतली. पुणेकरांवर ताशेरे ओढताना त्यांनी श्रीगोंदेकरांची, कर्जतकरांची आणि पारनेरकरांची बाजू कायम लावून धरली आहे. परंतु आता त्यांच्याच हातात सगळे सूत्र आहेत, त्यामुळे त्यांना बाजू लावून धरायचीच नाही तर प्रत्यक्ष कार्यवाहीही करायची आहे. धरणे कुकडीची भरलेली आहेत, यातून उन्हाळ्यात दोन आवर्तनं मिळावेत ही अपेक्षा येथील बागायती असणारा शेतकरी ठेवून आहे. परंतु यात सगळ्यात महत्त्वाचं राजकारण पुढे येऊ शकतं त्याची भीती वाटत आहे. त्याचं कारण असं आहे की कर्जतला विधान परिषदेचे नवनिर्वाचित सभापती राम शिंदे आणि शरद पवार गटाचे रोहित पवार हे दोन आमदार आहेत.
यात कळीचा मुद्दा असा आहे, प्राध्यापक राम शिंदे आणि विखे कुटुंब यांच्यातील पेटलेलं राजकारण आणि त्याची सुरू असणारी धग किंवा तेवत असणारी धग ही कायमच चर्चेत आहे. भारतीय जनता पक्षात हे दोन तगडे नेते आहेत. ह्या सगळ्या राजकारणात गेल्या काही महिन्यांपूर्वी झालेली लोकसभा निवडणूक हे या आगीत तेल ओतण्याचं तर कायम करणार नाही ना, ह्या कुकडीच्या पाण्यात पेट तर घेणार नाही ना, अशी भीती सर्वसामान्य शेतकऱ्याला नकळत वाटून जाते. त्याचं कारण आहे लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत या तालुक्याने दिलेली चपराक. सुजय विखे पाटील यांनी या भागात चांगली कामं केली 5 वर्षाच्या काळात, परंतु श्रीगोंदा आणि कर्जतकरांनी त्यांच्यावर राग व्यक्त करत खासदार निलेश लंके यांच्या पारड्यात जे मतदान टाकलं ते धक्कादायक होतं. श्रीगोंदा आणि कर्जत या दोन तालुक्यांमुळेच सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला असा आरोप होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता जलसंपदा खातं राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे आहे. खालच्या बाजूला कर्जतकर 2 आमदार आहेत. श्रीगोंद्यात विक्रमसिंह पाचपुते हे पहिल्यांदाच तरुण आमदार झाले आहेत. पारनेरमध्ये काशीनाथ दाते हे आमदार आहेत, पण त्याचबरोबर खासदार हे निलेश लंके आहेत. खाली 2 आमदार आणि पारनेरमध्ये एक खासदार आणि एक आमदार आणि त्यात श्रीगोंद्याचा नवखा आमदार. या सगळ्या घडामोडीत श्रीगोंदेकरांवर पुन्हा एकदा अन्यायाची छाया दिसत आहे. परंतु विखे पाटलांचा श्रीगोंद्यावर फार जीव राहिला आहे. श्रीगोंदेकरांनी सुजय विखे पाटलांना जरी अडचण निर्माण केली असली तरी विखे कुटुंबाने कायमच श्रीगोंद्याला आधार देण्याचा आणि श्रीगोंदेकरांनीही विखे पाटलांवर प्रेम करण्याचा कायम प्रयत्न केला आहे. यापूर्वी जे काही झालं ते झालं, परंतु राजकारण बाजूला ठेवून विखे कुटुंब श्रीगोंद्यातील शेतकऱ्यांसोबत राहतील अशी अपेक्षा श्रीगोंद्यातील शेतकऱ्यांची आहे. मित्रांनो, कुकडीच्या 5 धरणात पुणे जिल्हा, आंबेगाव, जुन्नर, त्यानंतर नगर जिल्ह्यातील पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत आणि सोलापूर जिल्ह्यातील करमाळा यांचा वाटा आहे. ह्या धरणातील कुकडीच्या 4 धरणातील पाणी येडगाव या धरणात साठवून तेथून डाव्या कालव्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना म्हणजे शेतीला दिलं जातं. श्रीगोंद्यात सगळ्यात जास्त सिंचन क्षेत्र आहे.
परंतु श्रीगोंदेकरांच्या वाट्याला आजही रब्बीचं जे आवर्तन चालू आहे त्यातही 6 दिवस आले आहेत. म्हणजे तुमच्याकडे 29 TMCचा पूर्ण साठा असणारा प्रकल्प आहे, त्यातून 45 ते 50 दिवसाचं रब्बीतलं आवर्तन होणं अपेक्षित असताना 36 आणि 38 दिवसांची आवर्तन देऊन जलसंपदा विभाग बोळवण का करतं हे कुणीही त्यांना अद्यापही विचारलं नाही. मुळात मित्रांनो, ह्या 29 TMC जर पाणी पूर्ण क्षमतेने जर भरलं धरणांच्यात तर त्यावर डाव्या कालव्याचा हक्क आहे तब्बल 20 TMCचा. परंतु 20 TMC पाणी मिळतं का मित्रांनो? नाही मिळत. ते का मिळत नाही, त्याची काय कारणं आहेत, याचा उहापोह आपण करणारच आहोत. परंतु ह्या राजकारणाची भीती पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या मनात घर करून आहे. यंदा तरी कुकडीचे उन्हाळ्यात 2 आवर्तनं शेतीला मिळावेत यासाठी शेतकरी आस लावून आहे. कारण सध्या कांद्याचं लागवड मोठ्या प्रमाणात झाली, ऊसाचं क्षेत्र मोठं आहे, श्रीगोंद्यात फळबागाही मोठ्या प्रमाणात आहेत. उन्हाळ्यात फळबागा जर गेल्या तर शेतकरी कायमचा भुईसपाट होतो. हा अनुभव यापूर्वी अनेक वेळा आलेला आहे. जलसंपदा खात्याचे अधिकारी आणि नेते यांनी एकत्रित प्रयत्न करून श्रीगोंदे आणि कर्जत पारनेर या भागाला न्याय देण्यासाठी राजकारण बाजूला ठेवूनच लढा दिला पाहिजे. परंतु मित्रांनो, पारनेरमध्ये एक खासदार एक आमदार, श्रीगोंद्यात एक आमदार आणि कर्जतमध्ये 2 आमदार, त्यात एक विधान परिषदेचे सभापती. या सगळ्या अडचणी श्रीगोंदेकरांना होऊ नयेत यासाठी विखे पाटलांनी जातीने लक्ष देणं गरजेचं आहे. माजी आमदार ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुते यांनी या प्रश्नी थोडीशी लक्ष देऊन भूमिका घेणं गरजेचं आहे. त्यांचे चिरंजीव विक्रमसिंह धाडसी आहेत, आक्रमक आहेत, परंतु पाणी प्रश्नात बबनराव पाचपुते यांच्या एवढा अभ्यास तालुक्यात सध्या कोणाचाच नाही. त्यामुळे घनश्याम शेलार हे एक अभ्यासू नेते आहेत, राहुलदादा जगताप माजी आमदार आहेत, राजेंद्रदादा नागवडे आहेत, या सगळ्यांनी, बाळासाहेब नाटा आहेत, अण्णासाहेब शेलार आहेत, या सगळ्या नेत्यांनी एकत्रित प्रयत्न करून यावेळेस कुकडीसाठी श्रेयवाद बाजूला ठेवून विखे पाटलांशी आणि इतर आमदार खासदारांशी चर्चा करून, विचारविनिमय करून, संपर्क ठेवून किमान या उन्हाळ्यात तरी 2 आवर्तनं द्यावेत ही अपेक्षा शेतकरी बाळगून आहे. मित्रांनो, कुकडीच्या पाणी प्रश्नावर आपण एक 3 भागांची मालिका करू इच्छितो. यात कुकडीचं पाणी नेमकं कसं येतं, पाणी किती वाट्याला यायला पाहिजे, त्यातलं राजकारण कसं आहे, या सगळ्या गोष्टींचा उहापोह होणार आहे.
आपल्याला जर वाटत असलं या प्रश्नी तर आपण कमेंटमधून येस करावं, म्हणजे आपल्याला भाग काढता येतील. मित्रांनो, एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर विखे पाटील आणि राम शिंदे यांचा संघर्ष कायम राहिला, कुकडीच्या पाणी प्रश्नातही तो आला, तर मात्र अडचण होणार आहे. त्याचं कारण असं आहे, आजार अडचणीच्या ठिकाणी आणि जावई डॉक्टर हे जर झालं तर मग श्रीगोंदेकरांवर सगळ्यात जास्त अन्याय होईल. त्यामुळे श्रीगोंद्यातील नेत्यांनी, सर्वपक्षीय नेत्यांनी म्हणतोय मी, आजच या दृष्टीने एकत्रित येणं गरजेचं आहे. राजकारणाच्या वेळेस राजकारण अवश्य करा, पण पाणी प्रश्नात श्रेयवाद बाजूला ठेवून एकत्र या आणि शेतकऱ्यांना दिलासा द्या. एवढीच भूमिका संजय आश्र या चॅनलच्या माध्यमातून आपण व्यक्त करतोय. धन्यवाद.